शेतकरी दाम्पत्यांनी केलेल्या आत्महत्या कुटुंबास आमदार रोहित पवार यांची सांत्वनपर भेट. चिखली तालुक्यातील भरोसा येथील शेतकरी पती पत्नीने आत्महत्या केली होती. त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आमदार रोहित पवार हे चिखली तालुक्यातील भरोसा येथे उपस्थित झाले आहेत. आमदार रोहित पवार यांनी कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं व गणेश थोटे व त्यांची पत्नी यांनी का आत्महत्या केली ही सविस्तर चर्चा केली. तसेच या कुटुंबाला शासकीय पातळीवरती कुठली मदत जास्तीत जास्त मिळेल या संदर्भात विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली. राज्यात दररोज शेतकरी आत्महत्या होत आहेत.
भाऊ, आज तुम्ही भेट दिली, काय कुटुंबाशी कसं फक्त या घटनेकडे आला?
थोपटे परिवाराला आज आम्ही सगळ्यांनी मिळून भेट दिली. काही दिवसांपूर्वी अख्खा महाराष्ट्र नव्हे तर अख्खा देश जेव्हा ही बातमी पुढे आली आत्महत्याची, तेव्हा पुरा देश हादरला होता. पती पत्नी मिळून आपल्या आयुष्याचा प्रवास त्यांनी एकत्रित आत्महत्या करून संपवला. आज परिवाराशी बोलत असताना अनेक अडचणी परिवाराने सांगितल्या. शेतामध्ये जे सोयाबीनचं पीक होतं, हुमणी आळीमुळे ते पीक हातामध्ये येणार नव्हतं यंदा. त्याच्याचबरोबर काही बँकेमध्ये त्यांनी लोन घेतलं होतं, ते 3,20,000च्या आसपासचं लोन झालं होतं. विहीर बांधण्यासाठी आणि इतरही गोष्टीसाठी मित्रपरिवार सावकाराकडनं काही पैसे हे उचलले होते आणि या सगळ्या गोष्टीचं प्रेशर आणि व्यक्तिगत जमिनीचा सुद्धा पूर्वीपासूनचा वाद, या सगळ्या गोष्टींमुळे या दोघांनी जो निर्णय घेतला तो आपण सर्वांनी बघितला.